नेहमी आपल्या आविर्भावामध्ये व मस्तावल प्रवृत्तीत वावरणाऱ्या माथेफिरू भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी एका कार्यक्रमामध्ये युवक शेतकऱ्याला बोलत असताना तुझ्या पायातली चप्पल व अंगावरचे कपडे ही सरकाराची देण आहे, तुझ्या बापाला जे सहा हजार रुपये मिळतात ते मोदी सरकारकडून पेरणीसाठी ते आमची देण आहे, अशा पद्धतीचं उपरोधिक बोलणं या शेतकऱ्याला सुनावलं. मी आपल्या माध्यमातून बबनराव लोणीकर या माथेफिरू आमदाराला सांगू इच्छितो की या देशाची अर्थव्यवस्था हे शेतकऱ्याच्या भरोशावर आहे. तुम्ही आम्हाला काय चप्पल देणार? आमच्यामुळे तुम्ही सत्तेत जाऊन बसलेले आहात. खोटे आश्वासन देऊन मताचा जोगवा घेऊन तुम्ही सत्तेत बसलेले आहे. या विधानाचा मी एक शेतकरी म्हणून तीव्र शब्दात निषेध करतो व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे मागणी करतो की तात्काळ त्यांनी बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून माफीनामा Maharashtra तील शेतकऱ्यांना सादर करावा व संपूर्ण Maharashtra तील शेतकऱ्याची माफी मागावी, अन्यथा बबनराव लोणीकर जिथं कुठं भेटेल त्याला चोप देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता प्रतीक्षा करणार नाही. त्यामुळे त्यांनी तात्काळ शेतकऱ्याची माफी मागावी अशी मागणी मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे करतो.